डाळ भात आणि खिचडी म्हटली की आपण त्यासोबत तोंडी लावण्यासाठी कांदा भज्या, मिरची भज्या किंवा बटाटा भजीची रेसिपी तयार करतो. तर मी आज तुमच्यासाठी अत्यंत वेगळ्या पद्धतीने आणि चविष्ट अशी भजींचीच रेसिपी घेऊन आलेली आहे. पण ही भजी मी कारल्यापासून तयार केलेली आहे आणि ज्यांना हे कारलं आवडेल ते खूप आवडीने खातील, इतकी जबरदस्त आणि अजिबात कडू ही भजी होत नाही. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहणार आहोत. तर मी इथे 2 ते 3 चमचे हे तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि 1 चमचा चिली फ्लेक्स, त्याचबरोबर 1 वाटी मी इथे बेसन घेतलेले आहे आणि त्याचबरोबर 2 चमच्यासारखे मी इथे कॉर्नफ्लॉवर घेतलेले आहे. तर कॉर्नफ्लॉवरचा उपयोग केल्यामुळे या भज्या खूपच कुरकुरीत अशा तयार होतात. तर त्याचबरोबर मी इथे अर्धा किलो असे लांबसर आणि छोट्या आकाराचे कारलेही घेतलेले आहेत. तर हे कारले जास्त मोठ्या आकाराचे न घेता अशा पद्धतीने छोट्या आकाराचे आपण घेणार आहोत आणि व्यवस्थित असे त्याला आपण आता कापूनही घेणार आहोत. तर तुम्हाला जर पाहिजे असतील तर तुम्ही मोठेही आकाराचे कारले घेऊ शकता, पण फक्त त्याच्या भज्या ह्या खूपच मोठ्या अशा तयार होतात, म्हणून आपण अशा पद्धतीने छोट्या छोट्या कारलेचा उपयोग करणार आहोत. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सुरीच्या साहाय्याने त्याचे लांबसर असे काप करून घेत आहे. तर 2 ते 3 काप या कारल्यामध्ये आपण करून घेणार आहोत आणि पुढील भाग हा सुरीच्या साहाय्याने कापून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी हे कारले कापून घेतलेले आहे आणि याचे पातळ पातळ असे लांबसर काप आपण करणार आहोत, कारण की हे कारले शिजायला थोडासा वेळ लागतो, म्हणून आपण अशा पद्धतीने याचे लांबसर असे काप करून घेणार आहोत. तर जास्त मोठे तुकडे असले की आपण सुरीच्या साहाय्याने परत व्यवस्थित असे उभे काप करून घेऊयात आणि आता हाताच्या साहाय्याने सर्व बिया याच्या काढून घेणार आहोत. कारल्याच्या बिया काढणे हे खूपच गरजेचे आहे, कारण की आपण जेव्हा भजी तयार करू ह्या अशा सॉफ्ट अशा तयार होतात आणि त्याचे कडकसर बिया या निघून जातात, तर व्यवस्थित असे कडूपणाही त्याचा निघून जातो. तर अशा पद्धतीने मी सर्व कारले हे उभे असे काप करून घेतलेले आहे आणि सर्व बियाही त्याच्या काढून घेतलेल्या आहे. आता सर्वात अगोदर आपण एका मोठ्या वाटक्यामध्ये 1 ते 2 ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेणार आहोत आणि मीठ घातले की लगेचच आपण यामध्ये कापून घेतलेले सर्व कारले घालून घेणार आहोत. तर असं केल्यामुळे जे कारल्यामध्ये कडूपणा असतो तो निघून जातो आणि कारले हे व्यवस्थित असे छान तयार होतात. तर अर्धा ते 1 तासपर्यंत या पाण्यामध्ये आपण हे कारले व्यवस्थित असे ठेवून घेणार आहोत. आणि आता एका मोठ्या भांड्यामध्ये आपण पीठ तयार करणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण 1 वाटी घेतलेली बेसन घेणार आहोत आणि त्याचबरोबर लगेचच त्यामध्ये 1 ते 2 चमचा कॉर्नफ्लॉवर आणि 2 ते 3 चमचा हा मी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. आणि आता लगेचच त्यामध्ये चिली फ्लेक्स घालून घेणार आहोत. चिली फ्लेक्स घातले की लगेचच आपण यामध्ये अर्धा चमचा ओवा घालून घेऊयात. ओवा घातल्यामुळे भज्या या खूप छान चविष्ट अशा तयार होतात. आता लगेचच त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आणि आता लगेचच आपण यामध्ये कोरे मसाले घालून घेऊयात. तर सर्वात अगोदर मी इथे अर्धा चमचा लाल मिरची पूड, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आणि आता लगेचच आपण यामध्ये थोडं थोडं पाणी घालून विस्करच्या साहाय्याने व्यवस्थित असे बॅटर तयार करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा उपयोग एकदम न करता हळूवार पद्धतीने पाणी घालायचे आहेत आणि याचे थोडे पातळ असे बॅटर आपण तयार करणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 2 ते 3 मिनिटापर्यंत मी छान असे व्यवस्थित मिक्सरने फिरवून घेतलेले आहे आणि याचे एकही गाठा यामध्ये राहता कामा नये अशा पद्धतीचे थोडे पातळ बॅटर आपण तयार करून घेतलेले आहे. मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले कारल्यांना आता अर्धा ते 1 तास झालेला आहे आणि आपले कारले हे व्यवस्थित त्याचा कडूपणा हा निघालेलाही आहे. आता हाताच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असे प्रेस करून सर्व पाणी यातून काढून घेऊयात आणि 2 ते 3 वेळा हे कारले आपण स्वच्छ असे प्रेस करून दाबून धुवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी सर्व पाणी त्याचे काढून घेतलेले आहे आणि ह्या कारल्यामध्ये अजिबात पाणी राहता कामा नये. जर पाणी राहिले तर हे कारल्याची भजी तळताना अंगावर उडू शकते, म्हणून पूर्णतः प्रेस करून पाणी काढून घेणार आहोत. तर आपण इकडे दुसऱ्या साईडला गॅसवर कढई ठेवून घेऊयात आणि त्यामध्ये तळण्यासाठी तेलही ठेवून घेऊयात आणि तेल हे व्यवस्थित असे कडकडीत तापून गॅस मंद करून घेणार आहोत. आणि आता तयार झालेल्या पिठाच्या बॅटरमध्ये आपण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कारले अशा पद्धतीने व्यवस्थित असे त्याला पीठ लावून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचेच बॅटर आपण तयार करणार आहोत आणि कारले व्यवस्थित असे पिठामध्ये प्रेस करून छान असे पीठ लावून घेणार आहोत. आणि आता गरम गरम तेलामध्ये हे कारले सोडून घेणार आहोत. तर हे कारले शिजायला थोडासा टाइम लागतो, तर गॅसची फ्लेम ही आपण मीडियम ठेवूनच हे कारले फ्राय करणार आहोत. तर त्याच पद्धतीने मी दुसरेही कारले व्यवस्थित असे त्यावर बॅटर लावून घेतलेले आहे आणि लगेचच आपण हेही कारले तेलामध्ये हळूवार पद्धतीने सोडून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी 2 ते 3 कारले यामध्ये सोडून घेतलेले आहेत आणि लगेचच त्याला चमचा हा लावायचा नाहीये. 2 ते 3 मिनिटं झाले की हळूवार पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने तेल हे त्यावर अशा पद्धतीने सोडून घ्यायचे आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि 2 ते 3 मिनिटं झाले की लगेचच आपण त्याची दुसरी साईड हळूवार पद्धतीने चेंज करून घेणार आहोत, म्हणजे परतवून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण हे याच्या दुसरी साईडही व्यवस्थित अशी परतवून घेतलेली आहे. आणि आता हे कारले फ्राय होण्यासाठी जवळपास 5 ते 10 मिनिटं मीडियम गॅसवर आपण फ्राय करून घेणार आहोत. तर हे कारले व्यवस्थित असे तेलामध्ये फ्राय होतात आणि जर तुम्ही हे कारले तळताना गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवली तर कारले हे कच्चे राहतील आणि ते व्यवस्थित असे फ्राय होत नाही आणि व्यवस्थितही ते लागणार नाही. म्हणून गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवून हे कारले व्यवस्थित लालसर होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता 5 ते 10 मिनटं झालेली आहेत आणि कारले हे छान असे मस्त असे कुरकुरीत असे तयार झालेले आहेत. आता चमच्याच्या साहाय्याने त्याचे सर्व तेल आपण गाळून घेऊयात आणि एका डिशमध्ये मी हे सर्व कारले काढूनही घेत आहेत. तर तुम्ही पाहू शकता खूपच जबरदस्त या कारल्याला रंगही आलेला आहे आणि दिसायला अतिशय सुरेख आणि जबरदस्त कुरकुरीत असे हे कारले तयार होतात. उरलेले कारले हे आपण अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तर हळूवार पद्धतीने हे कारल्यांना व्यवस्थित असे बॅटर लावून घेऊयात आणि तेलामध्ये सोडून घेणार आहोत. आणि हे कारले तेलात सोडताना सुटसुटीतच करून तेलात सोडायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता मी कारले हे असे ओपन करून तेलामध्ये सोडून घेत आहेत, म्हणजे सर्व साईड ही कारल्याची व्यवस्थित अशी तेलामध्ये फ्राय होते आणि मस्त आणि कुरकुरीत असे हे कारले तयार होते. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे कारले आपण तेलात सोडून घेणार आहोत आणि व्यवस्थित असे 2 ते 3 मिनिटापर्यंत एक साईड लालसर झाली की लगेचच आपण चमच्याच्या साहाय्याने दुसरी साईडही परतवून घेणार आहोत. तर व्यवस्थित अशी दुसरी साईडही परतवून झाली की सहज याला 5 ते 10 मिनिटापर्यंत मीडियम गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत आपण तेलात फ्राय करून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. खूप छान आणि मस्त असे कारले आपले तयार झालेले आहेत आणि चवीला तर खूपच जबरदस्त हे कारले तयार होतात. आता तयार झालेले सर्व कारले हे आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्याचे तेल गाळून हेही कारले आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व कारले हे तेलामधून छान असे फ्राय करून घेतलेले आहेत. तर तयार आहेत आपल्या कुरकुरीत अशा कारल्याची भजीची रेसिपी. तर ही रेसिपी मी तुम्हाला सर्वही करून दाखवत आहे. ही रेसिपी मी गरमागरम आणि जबरदस्त चवीला मसाले भात आणि लोणच्यासोबत सर्व केलेली आहे आणि मी तुम्हाला ही कारल्याची भजी तोडूनही दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता, खूपच कुरकुरीत ही भजी तयार होते आणि पटकन अशी तोडलीही जाते. ह्या भजींना फ्राय करताना थोडासा वेळ लागतो, पण छान आणि मस्त अशा कुरकुरीत या भज्या तयार होतात. आणि तुम्ही या भज्या गरमागरम डाळ भात आणि गरमागरम खिचडीसोबत एन्जॉय करू शकता. ज्यांनाही karle आवडत नसेल तोही या कारल्याच्या भज्या खूपच आवडीने खाईल अशा ह्या कुरकुरीत आणि जबरदस्त चवीला तयार होतात. आणि या अगोदर तुम्ही कारल्याच्या भज्या कधी खाल्ल्या आहेत का, हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. कुरकुरीत कारल्याच्या भज्या सोबत मी मसाले भात आणि लोणचेही सर्व केलेले आहे. हे लोणचं मी तिखट, मसालेदार आणि 1 ते 2 वर्षापर्यंत खराब होणार नाही अशा पद्धतीने हे तयार केलेले आहे. आणि लोणचाचा व्हिडिओ मी अगोदर चॅनलला अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही नक्की पहा. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्याची लिंक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तो तुम्ही नक्की पहा. मग कशी वाटली तुम्हाला कुरकुरीत कारल्याची भजी? तुम्हीही अशा पद्धतीने ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.